भारतातील रेल्वे प्रवास लाखो लोकांसाठी एक सोयीस्कर आणि महत्त्वाचा पर्याय आहे. परंतु रेल्वे प्रवासातील काही समस्यांमुळे प्रवाशांना असहायतेचा सामना करावा लागतो. या समस्यांमध्ये प्रमुख समस्या म्हणजे सुविधा अभाव, अत्यधिक गर्दी, अस्वच्छता आणि विलंब. रेल्वे स्थानकावरील स्वच्छतेचा प्रश्न दिवसेंदिवस वाढत आहे. अनेक स्थानकांवर पाणी गळणे, गडद वास आणि स्वच्छतागृहांची दुरावस्था असते, ज्यामुळे प्रवाशांना असुविधा होण्यास भाग पडते. दुसरीकडे रेल्वे गाड्यांमध्ये अत्याधिक गर्दी असते. विशेषतः प्रगतशील शहरांमध्ये जसे की मुंबई आणि दिल्ली, रेल्वे गाड्यांमध्ये प्रवाशांची संख्या खूप जास्त असते, ज्यामुळे अनेक वेळा प्रवाशांना उभं राहून प्रवास करावा लागतो. तसेच अनेक गाड्यांच्या वेळेवर येण्यात विलंब होतो. यामुळे प्रवाशांना अतिरिक्त वेळ आणि धावपळ सहन करावी लागते. अधिक वेळ लागल्यामुळे कार्यालयीन लोकांना कामाच्या ठिकाणी उशीर होतो आणि विद्यार्थी, वृद्ध आणि महिलांनाही त्याचा त्रास सहन करावा लागतो. यासोबतच एक आणखी महत्त्वाची समस्या म्हणजे सुरक्षेची चिंता. रेल्वे गाड्यांमध्ये चोरी, पिकपॉकेटिंग आणि हिंसाचाराच्या घटना वाढल्या आहेत. यामुळे प्रवाशांच्या सुरक्षतेसाठी अधिक उपायांची आवश्यकता आहे. या सर्व समस्यांचा उपाय म्हणजे रेल्वेच्या सुविधांमध्ये सुधारणा, स्थानकाची स्वच्छता सुनिश्चित करणे, अधिक गाड्या आणि वाहतूक व्यवस्थेची वाढ करणे आणि सुरक्षा व्यवस्थेला अधिक तंत्रज्ञानाने सुसज्ज करणे. रेल्वे विभागाने अधिक चांगले नियोजन आणि व्यवस्थापन केल्यास या समस्यांवर नियंत्रण मिळवता येईल आणि प्रवाशांना सुरक्षित आणि आरामदायक प्रवास अनुभवता येईल. यावर तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.